पौष महिन्यातील महत्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत दरवर्षी चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो आपल्याकडे कर तीन दिवस हा सण साजरा करतात तेरा तारखेला भोगी चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत असे याला म्हटले जाते संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो मकर संक्रांतीचं महत्व काय आहे ते जाणून घेऊया मकर संक्रांत कथा मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने राक्षसाचा वध करून त्याची मस्तक मंदार पर्वतात पुरले राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घागोड बोला असे म्हणतो एकमेकांमधील नकारात्मक दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव सोडून मकर राशीत प्रवेश करतात मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्य सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हटले जाते पवित्र नदीत स्नान करण्याचे महत्व मकर संक्रांती इल, संक्रांतीला गंगा गोदावरी प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्व आहे सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते अश्वमेध आणि वाजपेयी यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सगरपुत्रांना वाजवताना गंगासागराला जाऊन मिळाली होती याची एक कथा सांगितली जाते सगर राजाने अश्वमेध यज्ञ केला आणि विश्व विजयासाठी आपला घोडा सोडला इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल आश्रमात बांधून ठेवले सगर राजाचे साठ हजार पुत्र कपिल गेले। आने अपशब्द बोलले कपिल मुनूंनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केले तेव्हा राजा सगरला नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धाराचा मार्ग विचारला तेव्हा कपिल मुनुंनी सांगितले गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल अंशुमनने कठोर तपश्चार्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले आपल्या आजोबांचे तप भगीरथ पुढे घेऊन गेला हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनचा नातू होता भगीरथच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हहाकार माजला तेव्हा भगीरथाने भगवान शंभू शंकरांची तपश्चर्या केली जेणेकरून महादेवांच्या जटेतून गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल महादेवाने भगीरथाच्या कठोर तपश्यवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली भगीरथाने गंगेचा मार्ग दाखवला आणि गंगा कपिल आश्रमात गेले तिथे त्यांचे पूर्वज मोक्षा मोक्षाची वाट पाहत होते भगीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्रपणाने वाचवले त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली ज्या दिवशी गंगा कपिल म्हणून आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केले जाते काळा पोशाख का प्रदान करावा मकर संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होते काळुक्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून दिला जातो म्हणून संक्रांती दिवशी काळे कपडे घातले का जातात असे म्हणतात जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत रूढ झाली आहे काही जण म्हणतात काळा हा नकारात्मकतेचा रंग आहे तो सहसा शुभ कार्यात घातला जात नाही पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा पेहराव घातला जातो त्यानंतर हलव्याचे दागणे घातले जातात म्हणजे फक्त काळा असे होत नाही तर त्या दागण्यांच्या रूपात पांढरा रंग एकरूप होतो शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणून तिळगुळ खाल्ला जातो सूर्याचे उत्तनारायण सुरू प्रत्येक महिन्यात संक्रांत येत असते म्हणजेच सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असते सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत यावेळी सूर्याचे दक्षिण संपून उत्तरायण सुरू होते दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरच एकाच दिवशी येतो त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण चंद्राच्या स्नानानुसार येत असल्यामुळे त्यांची तारीख बदललेली दिसते तर अशी ही मकर संक्रांत नात्यांमध्ये गोडवा वाढवणारी